तिकडे पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर शहरामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. दोन 8 वर्ष आणि 9 वर्ष सख्ख्या चिमुकल्या बहिणींची हत्या करून या मुलींचे मृतदेह पाण्याच्या ड्रममध्ये सापडलेले आहेत. राजगुरुनगर शहरातील वाडा रोड परिसरातील राहणाऱ्या एका आचार्यानं दोन्ही बहिणींची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालेलं आहे. या आचार्यानं दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरात आणलं आणि तिथेच सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आपलं बिंग फुटेल या भीतीनं त्यानं एका बहिणीचा जीव घेतला आणि त्यानंतर घाबरलेल्या आचार्यानं दुसऱ्या बहिणीला सुद्धा संपवलंय. त्यानंतर मृतदेहांची विल्हेवाट लावण्यासाठी घरालगतच्या इमारतीजवळील ड्रममध्ये हे मृतदेह ठेवण्यात आले. राजगुरुनगर पोलिसांकडे सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या तपासामध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी आचार्याला बेड्या ठोकण्यात आल्यात, तर बहिणींची मृतदेह शवविच्छेदन अहवालासाठी पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये आहेत. या अहवालामध्ये नेमकं काय घडलंय हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे. पुण्यातनं अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. दोन बहिणींची अशा पद्धतीनं निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. दरम्यान या मुलींचे मृतदेह हे पाण्याच्या ड्रममध्ये सापडलेत. राजगुरुनगर शहरातील वाडा रोड परिसरातील राहणाऱ्या एका आचार्यानं हे कृत्य केलंय. दोन्ही बहिणींची हत्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या आचार्यानं दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरी आणलेलं होतं आणि तिथेच सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अजय दास असं नराधम आरोपीचं नाव असून मुलींची हत्या करून परराज्यामध्ये पळून जात असताना पुणे ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केल्याची माहिती देण्यात आलेली आहे. प्रतिनिधी अविनाश पवार या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अविनाश, सध्या पोलिसांच्या तपासात नेमकी काय माहिती समोर येते?
आहे रात्री हा पळून जाण्याच्या तयारीत होता. याला पुणे स्टेशन येथून पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळते आहे. तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र नातेवाईक हे अत्यंत संतप्त आहेत. त्यांनी इथे खेड पोलीस स्टेशनच्या बाहेरच ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. सकाळपासूनच या सगळ्या स्त्रिया, पुरुष असे सगळे आबालवृद्ध हे ठिय्या आंदोलन करत इथे त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्या, आम्ही एन्काउंटर करू, त्यासोबतच फास्ट ट्रॅक कोर्टवर ही केस चालवा, अशा अनेक मागण्या करत इथे जे काही बाकीच्या संघटना आहेत, दलित संघटना असतील, इतर संघटना असतील, या त्याच्यामध्ये आता सहभागी होऊन या संदर्भात आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. आणि आता जे काही त्यांचे नातेवाईक आहेत त्यांनी या मुलींच्या जे काही मृतदेह आहे ते ताब्यात देण्यास देखील नकार दिलेला आहे.
ते या मुलींचे जे मृतदेह आहे ते पोस्टमार्टम करिता पुणे येथील ससून रुग्णालयात पाठवण्यात आले होते. ते आता थोड्याच वेळात इथे मृतदेह घेऊन इथे अँब्युलन्स पोहोचेल आणि त्यानंतर आपल्याला खरं म्हणजे कळेल की आता नातेवाईक आणि पोलीस जे काही समजावण्याच्या त्याच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये समेट घडतोय का की पुढे आंदोलनाला वेगळी दिशा मिळते, ते पाहणं आता औत्सुक्याचं राहणार आहे. ऋतुजा.
अविनाश, पोस्टमॉर्टम रिपोर्ट संदर्भातली काही माहिती मिळू शकले का? कधीपर्यंत तो अहवाल समोर येईल?
ऋतुजा, आता हे ससून रुग्णालयामध्ये पोस्टमार्टम करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे आता लगेच आपल्याला त्याचा अहवाल प्राप्त होईल असं नाही. मात्र पोलिसांशी आपण संपर्क साधला असता त्या संदर्भात ते तत्परतेने या बाबतीत माहिती घेऊन पुढे कारवाई करण्याच्या संदर्भातले सूचना त्या इथल्या खेड पोलीस स्टेशनला देण्यात आलेल्या आहेत. या बाबतीत आता ते कठोर भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत, कारण इथे आंदोलक ते मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत, त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीत माघार घेण्यास तयार नाहीयेत. त्यांची भूमिका आहे की मुख्यमंत्र्यांनी या घटनेकडे लक्ष द्यावं आणि एकूणच आम्हाला या संदर्भात न्याय द्यावा अशी ते मागणी करतायत. ऋतुजा.
निश्चित अविनाश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. या घटनेच्या संदर्भात पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुली सोबत लैंगिक अत्याचार करून त्यांना त्या जी पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेला आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना.
त्यांच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला काय, काय झालंय नेमकं?
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे.